शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
1 जुलैला जिल्ह्यातील 2472 शाळा होणार सुरू. शाळांमधून दिले जाणारे गणवेश, पाठ्यपुस्तके उपलब्ध. शिक्षणाधिकारी. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत असून अवघ्या 5 दिवसांनंतर राज्यातील शाळा उघडणार आहेत. 2024 या वर्षात उन्हाची तीव्रता पाहता शिक्षण विभागाने उन्हाळी सुट्ट्या लांबवण्याचा निर्णय घेतला होता. आता 1 जुलै सोमवारपासून राज्यभरातील शाळांसह बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 2472 शाळांमध्ये घंटा वाजणार आहे. यामध्ये 1437 जिल्हा परिषदेच्या शाळांचा समावेश असल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी BR Kharat यांनी दिली. जिल्ह्यातील जवळपास सर्वच शाळांची स्थिती व्यवस्थित आहे. ज्या शाळांची पडझड झाली होती त्या पूर्णपणे ठीक करण्यात आल्या आहेत. शाळा उघडण्याच्या पूर्वतयारीची सगळी कामे झाली असून शाळांमधून मिळणारे गणवेश, पाठ्यपुस्तके पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध झाले आहेत. हवे तितक्या शिक्षकांची पूर्तता करण्यात आली आहे. पाहिजे त्या सगळ्या बाबी परिपूर्ण करण्यात येत असून शिक्षण विभाग विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे.
यावर्षी 1 जुलैला आपल्या शाळा ओपन होत आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये जवळपास 1437 जिल्हा परिषदच्या आणि बाकी पूर्ण जिल्ह्यातल्या 2472 शाळा आहेत. या सर्व शाळांमध्ये शाळा सुरू करण्याची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. आणि जे लाभार्थी घटक आहेत, पाठ्यपुस्तक योजना असेल तर पाठ्यपुस्तक जवळपास 100% प्राप्त झालेले आहेत आणि गणवेशची प्रक्रियासुद्धा शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार प्रक्रिया देखील जिल्ह्यात सुरू आहे. आणि त्यामुळे पहिल्या दिवशी जे पहिले जे प्रवेशपात्र विद्यार्थी आहेत यांचं देखील आनंदाने स्वागत करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रमाचे आयोजन यावर्षी करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर शाळा पूर्व तयारी टप्पा 2 याचा सुद्धा कार्यक्रमाची आखणी शिक्षण विभागाच्या मार्फत सुरू आहे. त्याचबरोबर काही ज्या खोल्यात पडझड झालेल्या असतील त्यांचीसुद्धा सेस फंडातून निधी देण्याचं काम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेनं या जिल्हा परिषदेमध्ये सुरू आहे. आणि म्हणून त्या दिवशी 1 जुलैला शाळा आपल्या जिल्ह्यामध्ये अगदी आनंदी वातावरणात सगळीकडे शाळा सुरू होतील अशी सुंदर तयारी आपल्या जिल्ह्यात झालेली आहे.